या हे उद्घाटन करू शकलो नसतो. आणि याचबरोबर हे काही बेरबारचं उद्घाटन नाही आहे. लोक त्या चालीमध्ये गरम होतात, उष्णता वाढते, त्या मुलांना इथे स्कूल शाळेमधून आणून चांगलं स्वास्थ्य देण्याचं काम केलेलं आहे. ओके, माननीय मुख्यमंत्री महोदयांना कशाला का वेळ असेल ते मी विचारतो, अजून भरपूर काम उद्घाटन बाकी आहे आणि त्या त्यांच्या हस्ते करून टाकू. ओके,
शाळेचं मैदान मात्र बळकावण्याचा प्रयत्न होतोय.
आमदार आमदार म्हणून आमदार म्हणून तुम्हाला अधिकार आहे उद्घाटन करण्याचं, कारण नगरसेवक अस्तित्वातच नाही.
हा आमदार म्हणून माझा अधिकार आहे तो मी निश्चित बजावलेला आहे. आणि त्या बाबतीत मी काल माननीय आयुक्तांना पत्र दिले, आयुक्तांना सांगितलेले की तुमच्या लोकांना त्या बाबतीमध्ये अवगत करा. आता अवगत त्यांनी केलं नाही, पण हेडमास्तर आलेत, शिक्षण अधिकाऱ्यांशी बोललोय, साफसफाई होऊन दोन तीन दिवसामध्ये सर्व विद्यार्थी इथे शिकायला लागतील. ओके, अरे अरे हे बघा ना, तुम्हाला लाज लाज वाटली पाहिजे एम I D सीच्या अधिकाऱ्यांना आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्यांना.
शाळेचं मैदान देखील बळकावण्याचा प्रयत्न.
ही शाळा आणि या ठिकाणी आता याचे लॉजिंग बोर्डिंग, हा मैदान शाळेला मैदान नको, शरम वाटली पाहिजे त्या अधिकारी.
लॉजिंग समोर आहे.
त्या अधिकाऱ्यांनी नंतर रोखलं, मी सांगितल्यानंतर त्यांनी थांबवलेलं आहे. योग्य वेळी माननीय देवेंद्र फडणवीस मी काल बोललोय, सिडकोनी केलेल्या चुका, एम I D सीने केलेल्या चुका, डीपी प्लॅन जरी दोन हजार तेवीस फेब्रुवारीला सबमिट झाला असला तरी त्याला अंतिम मंजुरी देण्यात येऊ नये. त्याच्यात दुरुस्ती केल्यानंतर शहराच्या जनतेच्या हिताच्या गोष्टी केल्या जातील आणि नंतर पुढे डीपी प्लॅन पूर्ण सँक्शन होईल. ओके.
दादा दिल्लीत.